माफ करा मला, नाही होतंय माझ्याकडून.
अरे पकड.
मला नाही जगायचं.
गजा, खाली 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 खाली.
दोरी काढ, दोरी काढ, दोरी काढ.
हे सोडा मला, मला नाही जगायचं.
तुला काय काय?
जागा निघाल्या तर जागांचं असं होतंय, कसं करावं?
अय गजा, काय मिळेल
काय नोकरीचं झालं बरं का?
काय रे गजा, मग काय बात करतो?
हा,
अभिनंदन ना भाई.
भाऊ, जिंकलंस बरं का भाऊ.
पण प्रॉब्लेम आहे रे एक.
काय प्रॉब्लेम?
अरे 10 लाख रुपये लागत आहेत भरायला.
10 लाख रुपये?
हा, त्यांचं म्हणणं आहे 2 दिवसात 10 लाख भरा, नाही तर मग जागा दुसऱ्याला जाईल.
अरे बापरे.
आता कुठून 2 दिवसात कोण 10 लाख रुपये कुठून आणणार आहे, कसे आणणार आहे? आणि म्हाताऱ्याला नाही सांगू शकत रे मी, तर म्हाताऱ्याने ऑलरेडी लई जीवाचं रान केलं आहे. मला वाटतं जाऊ द्या, ही जागा गेली तर जाऊ द्या, पुढच्या वेळेस कोणती तरी जागा निघाली तर.
ए अरे येडाबिडा झाला काय गजा तू? अरे कलियुग आहे, या कलियुगात पैसे दिल्याशिवाय नोकरी लागणारच नाही, माहिती आहे का तुला? प्रत्येक जण आज पैशाचं भुकेलं आहे, प्रत्येकाला पैसे पाहिजेत, त्यामुळे तुला पण पैसे द्यावे लागतील तेव्हाच नोकरी लागलं गजा.
अरे तुझा बाप किती दिलदार माणूस आहे, शेती बीती विकल, अरे वेळ आली तर किडनी गहाण ठेवल, पण पैसे देईल तो.
मग
हा मग?
पण मला नाही वाटत रे म्हाताऱ्याला त्रास द्यावा म्हणून.
ऐक, हे सगळं शेती बीती कोणासाठी? तुझ्यासाठीच आहे ना. कोणासाठी कमी म्हाताऱ्यानं? तुझ्यासाठी, तुझ्या सुखासाठीच आहे ना सगळं त्यांचं. मग आम्ही त्यांना बोलतो, तू टेन्शन घेऊ नको, तो मात्र बिंदास करेल, पैशाचं काम होऊन जाईल. आणि काय आज जर 4 एकर इकलं म्हाताऱ्यानं का घाणवट ठेवलं तरी उद्या तू 8 एकर घ्यायची ताकद ठेवशील ना, तू नोकरीला लागल्यावर 8 एकर घेशील तू. मग तू थोडाच जुगार खेळायला पत्त्यात घालायला लागला, कशा थोडं घाला, तुझ्या चांगल्यासाठीच करायला ना तू. मग तो मात्र देणारच बाई पैसे, आम्ही बोलतो.
हा मग बोलू ना आपण.
तुझ्या घरी आम्ही बोलतो, नोकरी होऊन जाईल, तू टेन्शन नको घेऊ. चला ठीक आहे बाई.
ए दाद्या, आईला तुलाच पाहत होतो. Thank you बरं का यार, झालं बरं का?
झालं ना
हा, महिनाभरात ते बोलले का महिनाभरात लेटर येईल आणि जागा कळेल कुठे काय म्हणून.
शायला, चल गावातल्या कोणाचं तरी कल्याण झालं.
बरं हा, बरं झाले तुम्ही बोलले म्हाताऱ्याला, नाही तर मग एवढ्या पैशांची अरेंजमेंट झालीच नसती.
अरे तुम्हा पोरांसाठी नाही तर कोणासाठी करायचं रे?
हां
चायला एवढे मेहनत करताय तुम्ही, रात्रंदिवस अभ्यास करताय.
हां
आता म्हाताऱ्याचं नाव काढ, काय म्हाताऱ्यानं काय काय केलंय?
हां
घाणवट ठेवली ना जमीन, हा
हां, नाही रे, त्याचं ते मी करेल तेवढं आहे लक्षात आपल्या.
घाणवट ठेवली ना, तर आता म्हाताऱ्याचं 4 एकरचं 7 बारा ना तर 8 एकरचं झाला पाहिजे या वर्षात, कळलं का?
हां, होणार होणार. <laughs> वहिनी आहे का घरात?
हा हा हा.
हां, हॅलो, संपून टाकतो सगळं आता. मला काय म्हाताऱ्याकडे बघवत नाही, आत्महत्याचा एकच पर्याय उरलाय मला. म्हणून
आईला गजाचं कल्याण झालं बघ आता, नोकरी लागली, चायला म्हाताऱ्याचे पांग फेडले ते ना बघ आता.
पेढे बेडे वाटले बाई.
हा ना.
एक मिनिट एक मिनिट, झाड का पाय? अरे तो गजा, अरे तो फाशी घेतोय, चल लवकर.
गजा,
माफ करा मला, नाही होते माझ्याकडून.
अरे पकड.
नाही जगायचं.
गजा, खाली खाली.
दोरी काढ, दोरी काढ,
सोडा मला, मला नाही जगायचं.
तुला काय काय तू नोकरी लागणार होती ना चांगली, काय हे हे काय आत्महत्या करायला लाग तू?
अरे कसली नोकरी न कसलं काय?
म्हणजे
फसवलं त्या माणसाने 10 लाख घेऊन.
फसवलं?
हा मग मला बोलतो एक महिन्यानी तुला कॉल येईल.
नाही
कॉल पण नाही आला, त्याचा फोन बंद आहे. तो त्याच्या ऑफिसवर जाऊन बघितलं तो ते लोक बोलतात इथं असं कोणी माणूसच नाहीये. सांग ना मग काय करणार? काय आत्महत्येशिवाय काय काय करणार दुसरं? म्हाताऱ्याने जमीन घाण ठेवली रे, 10 लाख रुपये काढले माझ्यासाठी.
अरे गजा, मग आत्महत्या करून 10 लाख रुपये वापस येणार आहेत का तुझे? येणार आहेत का वापस? हा, आणि तो म्हातारा म्हातारीला जर माहित झालं तू अशी आत्महत्या करेल, ते जिवंत राहणार आहेत का? राहतील जिवंत ते? अरे ते पण मरतील ना, ते पण जहर खाऊन मरून जातील. अरे तुझ्यासाठी ते करोड रुपये जमा करतील माहिती का? या 10 लाखाचं काय घेऊन बसला तू? अरे तू इतक्या लवकर हारलास? एवढा संघर्ष करणारा पोरगा तू गावात, तूच जे संघर्ष करतोय, 5 वर्ष तू बाहेर काढलेस आणि आता नोकरीसाठी तू असं करतोय, आत्महत्या करतोय, नोकरी नाही लागली 10 लाख रुपये बुडवले म्हणून. हा,
काय करणार तूच सांग ना.
तुझ्याकडून ही अपेक्षा नाही बरं का, कळलं का?
बरं मी काय म्हणतो, कोणी पैसे घेतले त्याचा काही नंबर बिंबर आहे का? पत्ता बित्ता?
नंबर आहे.
हा, आपण पैसे काढू, शब्द आहे आमच्या दोघांचा, तुझे पैसे काढून देणार म्हणजे देणार 10 लाख रुपये.
100% काढू आपण पैसे.
कळलं का?
मग आपल्या जमिनीचे पैसे काढू आपण.
हा, आणि हा आत्महत्या पर्याय नाहीये, कुठल्या पण गोष्टीचा आत्महत्या पर्याय नाही. आपल्याला वाटतं आपण सुटतोय, पण मागच्या याला भोगावं लागतंय मागच्या लोकांना, कळलं का? तू टेन्शन घेऊ नको, आम्ही जिवंत आहेत अजून.
चला त्याच्या का जाऊ आपण, पैसे काढू.
त्याचे पैसे काढून देतो, तू टेन्शन घेऊ नको, कळलं का?
चालेल चालेल.